गुड मॉर्निंग एव्हरीवन. कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही पण मजेत आहे. तर आम्ही आता पोहोचलो अमरावती. असं 2 मिनिटात पोहोचू. हे आहे नवाते, हा नवातेची साईड आहे. बस 2 मिनिटात पोहोचू. आता आम्ही मस्त आमच्या घरी गुरुला घेऊ, है ना? गुरुला घेऊन घेऊ, आमच्या बाबूला घेऊ. घरी जाऊ. हे पाहा, अमरावतीत बद्दलच आहे. मराठी खाली पाणी आलं का काय माहीत? अमरावतीत पहा बद्दलच आहे अजूनही. जसं पावसाळा लागला. चला आता.
हाँ, ये सामने के चौक में एक ही घर है.
चला आता आम्ही आता घेतो गुरुला. गुरु झोपलाय काय माहीत नाही. आणि काय घोरते बाप्पा हे. हे एकाला झोपून दिलं येईना मला. तिथून यायचं ते काय म्हणते, यायचं ब्लँकेट वाला घ्या, मग करू नका ना, करू नका ना. एवढे जोर जोरात घोरे निरा.
तुला माहिती आहे तुम्हाला सोबत बाई किती घोरत होती तर.
कोणी नाही गोरे, तुम्हीच गोरे निरा. घर घर
ठरलेलं आहे. हा.
घर घर निरा, घर घर निरा. दूर मम्मी बाहेर झाडू मारली, झोपला येतो. तर मग 10 वाजता येते याले घ्याले, आहे ना? बापरे, इकडे थंडी वाजून राहिली देवा. अमरावतीत बर्फ पडल्या काय? अमरावतीत बर्फी.
काही नाही, ते आपल्यामध्ये तो एक गुणच आहे.
अहो, तुम्ही रात्री घोरले की तो कोणता गुण आहे काय घोराचा?
कला आहे ते, गुण नाही, तो कला आहे तो.
एवढे घोरे बाबा, मॅड झाले मी.
ये ड्राइवर के पास में रुका ना, मैं चिल्ला कर लेता वांदे.
तर आम्ही सकाळी पोहोचलो घरी आणि आल्या आल्या आईने सांगितलं की तुम्हाला आता लग्नाला जायचं आहे, कारण बाबांची तब्येत चांगली नव्हती आणि घरचंच लग्न होतं. तर आम्ही आल्या आल्या थोडंसं कामं केले आणि लग्नाला निघालो. चला, आम्ही आता चाललो लग्नाला. तुम्ही म्हणा आल्या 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 फ्रेश झालो, थोडंसं साफसफाई केली. अगं काय करून आले तुम्ही? मारापिटी नाही करायची. पुरी मारापिटीच करते, मारापिटीच करते. अगं थांब. हो, चॉकलेट. हो, चॉकलेट आणि शेक. बरं. अगं माझा जीव घाबरून राहिला. तर चाललं. बाबांना बरं नाही आहे, तर घरचंच लग्न आहे. तर सई, मी ब्लॉग बनवत आहे ना बेटा, हळू ना. हो, चॉकलेट शेक. तर बाबा आई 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 म्हणे की बाबाला बरं नाही आहे, तर घरचं लग्न आहे, तुम्ही जा म्हणे फाउंडेशन.
खर्च आहे. तर मग आता जावं लागलं, कारण दादा वहिनी कामावर गेले त्यांच्या, म्हणून आम्ही आता दोघंजणं चाललो लग्नात.
नमस्कार दादा.
हिरो पाहिला का? हिरो चष्मा.
नमस्कार, नमस्कार. 15 ना?
चला, आता आम्ही चाललो. आई, येतो.
हो, 15ला मी दादा मोर्शी साईडला चाललो, म्हणजे शेताकडे.
आम्ही चाललो आता. त्या गाडीकडे यायची निरा फोनच चालू राहते, निरा मॅट करते माणूस. 12चं लग्न, 2ले जायला लागते. 11चं लग्न आहे, 2ले आता आम्ही चाललो लग्नाला मस्तपैकी छान.
कोणतं गाव? असं ना पूर्ण हा. काय आहे दादा?
आणि आता आज आमची तर 14 एप्रिलची तयारी करणार मी. आजच 12 तारीख पण आहे ना एक दिवस माझ्याजवळ. सफाई तर झाली, आज आली, जेवढं सकाळी करता आलं पटपट केलं. फक्त एक ते भिंत रंगवाय, भिंतीला व्हाईट कलर द्यायचा आहे आणि कपडे आवरायचे आहे बस. आणि मग पाहू आता आज. हा, मुलींसाठी टी शर्ट घेतल्या मस्त. त्यांना सिग्नेचरच्या टी शर्ट पाहिजे होत्या, बाबासाहेब आंबेडकर यांच्या सिग्नेचरच्या घेतल्या पोरींसाठी. हा ना छोटी, कशी वाटली टी शर्ट
झक्कास.
आमची छोटी? हे आमची नेक्स्ट रील स्टार आहे, है ना? आता उन्हाळ्याच्या सुट्टीत हेच काम आहे. बरं, तुझे पेपर झाले तरी तू शाळेत कोण चालली?
बोलावते मी बिनखान बसाच लागते.
बसच लागते म्हणते. बिन पेपर झाले तरी बोलवून नेली म्हणते शाळा. काही समजून नाही राहिला, पण असो, चला.
16 तारखेपर्यंत.
16 तारखेपर्यंत, 16 तारखेला कार्यक्रम आहे म्हणते आणि मग सुट्ट्या. चला. मग नवरीकडनं होतो आम्ही, तर नवरीसाठी काही गिफ्ट घ्यावं लागते. तर मग आम्ही मस्त जोडवे घेतले. मी सहसा जोडवेच घेत असते, म्हणजे मुलींकडनं कुठे जाते तर चांगले दिसते ते, चांदीचंही दिसते आणि विशेष म्हणजे सांभाळून ठेवते नवरी. आणि मग ते घेतले, खूप छान असे जाड आणि गोल होते, मस्त आवडले मला. तर दोन पाहिले होते पहिले, दोघांपैकी मग एक घेतले. आमच्या घराजवळच आहे ज्वेलर्स, तिथून. कारण आता सराफत झाली, वेळ नव्हता आणि आता वेळ पण खूप झाला होता आणि लवकर यायचं होतं, कारण गुरुले आणायचं होतं म्हणून. तर हे दोन पाहिले मी, त्या दोघांपैकी मग एक चूज केले तर आणि घेतले.
व्हिडिओ पण काढतो मी. हा हा.
हे आमची एक ननदबाई आहे, तुम्हाला इंट्रोडक्शन करून माहीतच आहे तुम्हाला, बिट्टी ताई नेहमी लग्नात असतेच आहे. पोलीस आहे मोर्शीले आणि मस्त नेचर आहे, एकदम फनी नेचर आहे. हिचे पप्पा लय मजा घेते तिची, ते लय हसते. हिच्या पप्पाला शिवाय देते, आला म्हणते, तू तू तर चुपच बस म्हणते, तू तर चुपच बस. <laughs> मी तुम्हाला याच्यासाठी त्यांचे आवाज नाही म्हणजे ऐकवून राहिली, कारण इकडे गाणी चालू होती, विनाकारण कॉपीराईट लागते. हे त्यांच्या मुली आहे आणि मी मध्ये बसली आहे आणि त्यांच्यासोबत मस्त एक मी व्हिडिओ बनवला छान मस्त. नंतर नवरी आली मस्त डान्स करत, पण एवढी गर्दी होती की शूट पण नाही घेता आला तिचा. आणि ते बघितलं तुम्ही, दिसलं तुम्हाला पांढरी साडीमध्ये? मस्त झालं, खूप गर्दी होती एकदम, म्हणजे झकास लग्न झालं. जेवण एक नंबर जेवण होतं.
मी या ठिकाणी या नववधूवरांना विनंती करतो की वधूच्या भावाने एक नवीन सस्पेन्स असा इव्हेंट तयार केलेला आहे, तरी त्यांनी एलईडी समोर उभं राहावं.
कितना खाता है ये मोठा.
तुम जेवली नाही कोणती जाता तू?
या दोन वड्याला किती वेळचे थांबले ते वडेवाले. मस्त झालं लग्न, गर्दी भयंकर होती. चला आता आम्ही, थांब बाबा, झालं असं. चला आता आम्ही चाललो. मस्त जेवण तर मस्त लग्न झालं. आता झाली आतुर तर गुरुला भेटायची. 10 वाजता आणणार होतो, आई बाबा म्हणे लग्नाला जा, मग लग्नाला आलो, कारण की घरचं लग्न होतं हे. बाबाला बरं नाही आहे. नवरदेव नवरी आणि खूप छान असा सेट आहे. मस्त आहे, छान लग्न झालं. चला आता, चला घेतला आम्ही आता गुरुले. काय झालं? चला आता, आता घरी जाऊ. राहू दे, तर डोक्याला राहू दे ना. चल घरात चल पहिले, ऊन आहे. घरात कुठं चालला गडी? चल घरात. त्याच्या काळात मागून काढा तुझं. अजून गाठ पाडली आहे. आला ना. अरे गुरु, झाला असेल ना बँड वाजू ना. हा, नुसतं बँड वाजू द्या. तू आता काय वाजवतोय? आता काय भांडे घासतं काय? नाही ना? मग ठेवून देते, ठेवून दे, ठेवून देते. कुठं होतं ठेवून दे. चल लवकर, come on. Very good, very good, शाबास. चल बस तिथं, मी जुजू आणतो. चल चल. दीदीला बोला, चल म्हणा जुजू करायचं. ते चप्पल ठेवून दे दीदीची आणलेली बाहेरून. गंदू आहे का तू? गंदू दीदी आहे ना गंदू? मग चल लवकर, चल दीदीला बोला जुजू करू म्हणे. इकडे पाय गुरु. अरे बाबले, शान बाळ आहे. ए बाबू, तू कुठं होता मा? कुंदामाईची इथं होता का? मी गावाला गेली होती तर?
Mummy, mummy, mummy.
मम्मीची इथं होता. माझ्या मम्मीलाही मम्मीच म्हणते तो, त्याला बोलता नाही येत पूर्ण. ए काय रे पिल्ल्या?
मम्मी.
हो मा, तू माझी पोगी आहे का पोगा आहे?
मम्मी.
मम्मी आहे. मी तुझी कोण आहे?
मम्मी.
पप्पा कुठे गेले? अमा, ए पिल्लू, ए सोनी, माझी पोगलो आहे हा. ए बाबा, इकडे पाय, हास इकडे पाय. <laughs> चल दीदीला बोला जेऊ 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 करू म्हणा. आलूची भाजी केली ना तुला. जा दीदीला बोला, चल. जा बोला लवकर, दीदीला बोला.
तर असं आहे, लग्नावरून आली, लेटली होती मी, थकल्यासारखंच लागून राहिलं. आज जायचं होतं आम्हाला. जिमचा काही मुहूर्त नाही निघून राहिला. हो, आली, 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 आली. जिमचा मुहूर्त नाही निघून राहिला, काहीच नाही. आता पाहू काय ते. हिचे पप्पा गेले बाहेर, तर येणार आहे. मस्त मी आलूची भाजी केली, म्हणजे ॲक्च्युली खिचडीच लावून राहिली होती, पण सईने आलूची भाजी कर. मस्त आलूची भाजी केली. तिचं हो जेवण कर, पोळ्या केल्या. चल चल, बसा लवकर तिथं. तुझं चप्पल हे कर आणि चल बस तिथं. मी ताटच नाही म्हणू. चला, लेकराला जेवायला देतो, मग हिच्या पप्पाला जेवायला देतो. आज लवकर झोपायला लागेल. असा होता आजचा माझा छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आणि दादा, अरे तुमच्या दाजीचा एंटरटेनमेंट डान्स. <laughs> चला, बाय बाय.